स्टार न्यूज मराठी नवे पाहू नवी दिशा आणि संजय काकांनी श्यामच्या अवताला बैल जोडला आंदोलनात बैलासोबत अनवाणी धावल्याचा झाला होता व्हिडिओ व्हायरल दिवाळीचा प्रकाश झळाळू द्या तुमच्या हास्यात हे या सणासुदीला तुमच्या दातांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या श्री समर्थ डेंटल केअर विटा इथं सुरू आहे स्पेशल दिवाळी ऑफर केस पेपर तपासणी आणि एक्सरे पूर्णपणे मोफत तसंच इतर सर्व उपचारांवर खास सवलती ऑफर लागू पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस तर आजच भेट द्या श्री समर्थ डेंटल केअर विटा एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित द मोबाईल स्पेस घेऊन येत आहे धमाका ऑफर्स आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंटवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी द मोबाईल स्पेस या शोरूमला आजच भेट द्या निष्ठावंत कार्यकर्ता आणि नि कार्यकर्त्याला जीव लावणारे नेते यांचे नातं कसं असावं याचा आदर्श तासगाव तालुक्यात पाहायला मिळालाय काही दिवसांपूर्वीच माजी खासदार संजय पाटी या पाटील यांनी तासगावात शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ठिया आंदोलन केलं होतं आंदोलनात निमणी तालुका तासगाव येथील श्याम उर्फ अथर्व राजमाने आपल्या बैलासह स्वतःला अवताला झुंकून पाच किलोमीटर धावला याची माहिती मिळता संजय पाटील भारावून गेले त्यांनी कृतज्ञता व्यक्त करत वसुबारसच्या पूर्वसंध्येला युवा नेते प्रभाकर पाटील यांच्या मार्फत श्याम यांच्या दारात नवा बैल उभा करत दिवाळीची भेट दिली निमणी शाम श्याम राजमाने हा संजय पाटील यांचा तिसऱ्या पिढीतील कार्यकर्ता माजी खासदार संजय पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी संघर्षाची भूमिका घेतली आणि तासगावात चक्काजाम आंदोलन केलं होतं शेतकऱ्यांना कार्यकर्त्यांना आंदोलनात सामील होण्याची हाक त्यांनी दिली त्यांच्या हक्केला प्रतिसाद देत निमणीच्या श्यामने बैलगाडी घेऊन आंदोलनस्थळी जाण्याचं ठरवलं पण दावणीला एकच बैल पण त्याने याची पर्वा केली नाही ऑक्टोबर हिट आणि त्याची पर्वा न करता त्याने स्वतःला बैला शेजारी अवताला झुंपून घेतला हरुणात तब्बल पाच किलोमीटर चालत तासगावच्या आंदोलनात तो सहभागी झाला होता त्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झाला याची माहिती खासदार संजय पाटील नेते प्रभाकर ने मिळाली श्यामचा निस्वार्थ त्याग आणि संघर्ष पाहून वसुभारतच्या पूर्वसंध्येला प्रभाकर पाटील स्वतः श्यामच्या दारात दुसरा बैल घेऊन उभे राहिले नेत्याने कार्यकर्त्यावर दाखवलेलं प्रेम पाहून उपस्थितांचे डोळे पाणवले मी श्यामचा मामा गेले बरे दिवस आमच्यात बैल जोडी होती बैल काही संकटामुळे आसमानी संकटामुळे आम्ही तो एक बैल आमचा द्यावा लागला तेव्हापासून आमचा श्याम स्वतः खांद्यावर जो घेऊन दोन एकर दे चार एकर दे कोळप मारू लागला त्याच हाल आम्हाला सुद्धा बघवत नव्हतं मध्यंतरीच्या काळात पाच सहा दिवसाच्या पाठीमाग तासगाव तालुक्यामध्ये एक शेतकरी आंदोलन उभा केलं आदरणीय संजय काकानी त्या आंदोलनासाठी आमचा पोरगा दोन तीन दिवस धडपडला बैल बाबा ह्याचा मिळतोय का त्याचा मिळतोय का बघायसाठी एक बैल असल्यामुळे त्याचं काही चाललं नाही तरी सुद्धा त्याने रात्री निर्णय घेतला की बाबा आपल्याला शेतकऱ्याचं आंदोलन आहे आपल्याला गेलं पाहिजे आणि तो एक बैल घेऊन जवळजवळ आठ किलोमीटर पाय चालत गेला जाताना त्याच्या जा पायात चप्पल नव्हतं अनवाणी चालत गेला तो अनवानी चालत गेला जवळजवळ रांगा सहा पाच सहा पा किलोमीटर बाहेर लागल्या आपल्या वाहनांच्या तर त्या त्यामुळे श्याम आमचा तीन चार किलोमीटर बाहेरच थांबला बैल घेऊन तिचे म्हणजे आला का नाही ही सुद्धा कोणाला माहित नव्हतं पण तो इथून आठ किलोमीटर तो पायी पा पा चालत गेला बी अनवानी आणि एक कोणीतरी जाता जाता त्याचा व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ प्रसार प्रसारमाध्यमात प्रसार झाला त्यामुळे तो संजय काकाच्या बाबाने तो व्हिडिओ बघितला अक्षरशः त्या बाबांच्या डोळ्यातून पाणी आलं आणि दुसरा कुठला क्षणाला नाही विचार करता शेतकऱ्यासाठी जे आंदोलन केलं शेतकऱ्यासाठी जो जनित त्यांनी उपासमार केली ज्या शेतकऱ्यांच्यासाठी बाबा आणि काका उभा राहिले बाबाने कशाचा नाही विचार करता ताबडतोब आमच्या श्यामसाठी आम्हाला एक बेध घेऊन दिला आमचा श्याम त्या बैलाबरोबर बरोबर या इकडे या खांद्याला तो झुकून होता झुकून आऊ तोड दि आज श्या बैलाला जो बैल काकाने बाबाने घेऊन देऊन त्याच्या खांद्याचं वज कमी केलं आज आमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी त्या पाणी येतं जेव्हा तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे बाबाने आणि काकाने त्याचं खंड्याचं वज करून आज श्याम बैलाच्या ठिकाणी बैल झुपून श्याम मागे का धरून आहे त्यातच आम्हाला खरा अभिमान आहे त्या दोन देव माणसांचा त्यांनी राजकारण इलेक्शन बाजूला ठेवून फक्त शेतकऱ्यांची व्यथा जाणली त्याबद्दल त्यांचं कोटी -कोटी मी पाय धुवून त्यांचं पाणी पिलं तर कमी आहे शेतकऱ्यांसाठी माझं नाव पोपोटा राहणार जिल्हा सांगली श्यामला जो काल काकानी आणि बाबाने शेतकऱ्याची व्यथा जाणून जो बैल दिला त्याबद्दल आमच्या निमणी ग्रामस्थांच्या आणि नेहरूच्या ग्रामस्थांच्या वतीनं पहिल्यांदा आम्ही काकांचं शेता शेतीवर किंवा कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यावर जे प्रेम आहे ते आमच्या पूर्ण त्या दोन्ही गावांच्या लक्षात आलं आणि त्यांनी हे सगळं जाणून शेतकऱ्याच्या व्यथा जाणून जे त्या श्यामला मदत केली परिस्थिती नसताना तो थोडासा कष्टाच्या जोरावर अगदी साधा माणूस अशा वागणुकीत असताना सुद्धा त्याला भरीव मदत आणि सगळा संच देऊन त्याला जे प्रेम दाखवलं शेतीवर किंवा शेती संबंधीची जे त्यांना जाणीव आहे त्या गोष्टीची त्यांनी पूर्णपणे शेतकऱ्याबद्दल कळवळ असतं हा शेतकरी पाक बुरगळून पडलेला आहे त्या शेतकऱ्याच्या जा व्यथा जाणून शेतकऱ्याला एक भरीव मदत करण्याची जी, जी कुवत आहे ते संजय काका आणि प्रभाकर बाबा मदद लिए बदल आमी का बदल या दोघांनी जी मदत केली त्याबद्दल आम्ही निमणी ग्रामस्थ व नेहरुनगर ग्रामस्थ सर्वजण मिळून काकांच्या बद्दल आमच्या मनात आदर आहे या कलियुगात आत्ताच्या परिस्थितीला कोण कोणाला शेजारी सुद्धा एकमेकाला मदत करण्याची कुवत किंवा पैसे देण्याची कुवत पन्नास रुपये सुद्धा देण्याची खुनाई नसताना सुद्धा त्यांनी एक लाख रुपयाच्या आसपास श्यामला बैल घेऊन दिला आणि चांगल्या पद्धतीचा बैल घेऊन दिलाय त्याबद्दल काकांचे आणि प्रभाकर बाबांचे आम्ही स्वागत करतो आपल्या महाराष्ट्रातील सांगली जिल्हा तासगाव तालुक्यामधील निमणी ग्रामपंचायत मधील सरपंच रेखा रवींद्र पाटील मी बोलते आपल्या गावामध्ये श्याम राजमाने हा जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी कुटुंबातील एक मुलगा तरुण मुलगा परवाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाला होता तर त्याचा एकच बैल असल्यामुळे तो स्वतः दुसऱ्या खांद्याचा म्हणजे जुवर आपला दुसरा खांदा दुसरा बैल म्हणून तो आंदोलनामध्ये संजय काकाच्या आंदोलनामध्ये भाग घेतला त्याने भाग घेत असताना पायात चप्पल न घेता घालता कशाची पर्वा न करता सात किलोमीटर तो तासगावला गेला तीन तास आंदोलनामध्ये त्यानं सहभाग घेऊन परत सात किलोमीटर तो आपल्या घरी आला पण तो सात किलोमीटर का गेला याचं कारण म्हणजे की संजय काकांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तो सात किलोमीटर गेला जात असताना तो मनात काय भावना ठेवला होता की आपण ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन प्राण्यांच्यावर प्रेम करताना त्यानं कधीही आपल्या बैलांच्यावर किंवा कुठल्याही दुसऱ्या म्हणजे गाईवर वगैरे त्यांना चाबक उगारलेलं नाही आणि एवढं सगळं ते व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे परवासा टाकल्यामुळे त्यांनी प्रभाकर बाबांनी स्वतः जवळजवळ एक चांगला त्याला बैल घरामध्ये कपडे लता फराळाचं आणि म्हणजे सगळंच सत्कार करण्यात आला त्याचा स्वतः येऊन ते, ते सत्कार केले आणि त्यामुळं मी ग्रामपंचायत तर्फे काकांचं प्रभाकर बाबांचं आणि सर्व आमच्या शेतकऱ्यांचं ग्रामपंचायती आभार मान व्यक्त करते आणि थांबते स्टार न्यूज चंद्रकांत जाधव विटा आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब